त्या कार्याचे अडीच वर्ष अरे राजाला काम करण्यासाठी विकासात्मक बोलण्यासाठी विकासात्मक बोलण्या राजाला बाहेर पडावं लागत नाही. राजाचा विश्वास त्याच्या सैन्यावर असावा लागतो, त्याच्या सेनापतींवर असावा लागतो. उद्धव ठाकरेंचा विश्वास त्यांच्या सेनापतींवर होता, पण सेनापती सेनापतीने सगळा घात घेतला आणि गद्दारी केली. या गद्दाऱ्यांना सोडण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन यांना घरचा रस्ता दाखवायचा आहे आणि एक उमदं नेतृत्व आनंदजी ते निष्कलंकित आणि आमदार संजयराव कदम यांना निवडून देऊन आपण या दृष्टांना हद्दपार करायचं. एवढं बोलून मी माझी जागा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद हिदायतभाई. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आमदार सन्माननीय संजयरावजी कदम साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
युगपुरुष छत्रपती शिवराय, भारतीय घटना शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, युवा सेनेचे नेते आणि युवकांचे प्रेरणास्थान माजी मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, आजच्या ह्या विराट सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले माजी केंद्रीय मंत्री आणि कोकणचे नेते, शिवसेना नेते आणि तुमचे आपले सगळ्यांचे भावी खासदार आदरणीय अनंतरावजी गीते साहेब, या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले शिवसेना जिल्हा प्रमुख सचिनजी कदम, शिवसेनेचे रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक संजयजी कदम, शिवसेनेचे दापोलीचे संपर्क प्रमुख आमचे मित्र प्रवीणजी लाड, हिदायतभाई देसाई, राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष तरुण सरपंच, या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष त्यांचे सगळे सहकारी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सचिनजी तोडकर आणि त्यांचे सगळे सहकारी, महिला जिल्हाध्यक्ष, महिला त्यांचे सगळे पदाधिकारी, नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचे दापोली तालुका प्रमुख नगरसेवक ऋषिकेश गुजर, नगर मंडणगड तालुका प्रमुख संतोषजी गोवळे, खेडचे तालुका प्रमुख संदीपजी कांबळे आणि त्याचबरोबर ज्यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केले ते माजी सभापती आणि शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव, या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले सगळे आजी माजी नगरसेवक, माजी तालुका प्रमुख राजाभाऊ बेलोशे, मकबूलभाई दिनवारे, आपण सर्व या ठिकाणी उपस्थित सगळे तोलामोलाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनी आणि मित्रांनो, भर उन्हामध्ये आज होळी लागलेली आहे. आज होळी लागणार आहे संध्याकाळी आणि होळीच्या पहिल्याच दिवशी आज ही या ठिकाणी शिवसेनेची विराट सभा माननीय पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांच्या या ठिकाणी उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि म्हणून या सभेला मीडियावाले पत्रकार सातत्याने या ठिकाणी प्रत्येकाला विचारतायत की चार दिवसापूर्वी गद्दारांची सभा झाली आणि त्या गद्दारांच्या सभेमधून आव्हान देण्यात आलं की इथे आमच्यापेक्षा सभा तुम्ही घेऊन दाखवा आणि म्हणून आमच्यापेक्षा सभा घेऊन दाखवा, आमच्यापेक्षा मोठी सभा झाली तर आम्ही निवडणूक लढणार नाही. आमचं गद्दारांना आव्हान आहे, अजून तर सभा सुरूच झाली नाही, अजून पूर्ण जेव्हा सभा या ठिकाणी उद्धवजी येतील तेव्हा हे संपूर्ण खचाखच सगळं भरलेलं असेल आणि म्हणून संपूर्ण दापोलीचा मतदारसंघाचा शिवसैनिक चिडलेला आहे. ही सभा या ठिकाणी होत असताना चॅलेंजची सभा आहे. ज्यावेळेला गद्दारांची सभा झाली तेव्हा ह्याच आझाद मैदानामध्ये पन्नास एसटीच्या गाड्या होत्या आणि पन्नास एसटीच्या गाड्या असताना सुद्धा हे सभागृह ते भरू शकले नाही. आज हे सभागृह या ठिकाणी आम्हाला चॅलेंज देत असताना ते चार दिवसापूर्वीच त्यांचं स्टेज आहे, चार दिवसापूर्वीचाच मंडप आहे आणि त्या मंडपाला अधिकाच्या खुर्च्या वाढून आम्ही दोन्ही बाजूला मंडपचा अधिक त्याच्यामध्ये वाढवलेला आहे, हे तुम्ही त्या ठिकाणी पाहता. आणि म्हणून परवाची सभा झाली, त्या सभेमध्ये आता इथं तर फक्त आमच्याकडे सुद्धा आघाडीचे नेते आहेत, काँग्रेसचे काही पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत, परंतु आम्ही ही सगळी सभा शिवसैनिकांना सगळ्यांना निमंत्रित करून शिवसेना म्हणून या ठिकाणी सभा घेतली आणि या सभेला विशेष या ठिकाणी महत्व आहे. या सभेमध्ये या ठिकाणी गद्दारांनी काय काय त्याच्यामध्ये बोलत असताना आता त्यांना भानच राहिलं नाही. आणि मग या सभेमध्ये या ठिकाणी बोलत असताना मुस्लिमांच्या वरती त्याच्यामध्ये टीका करायची, वेगळ्या पद्धतीनं सोबत त्यांचे सहकार्य त्यांच्याबाबत वेगळ्या पद्धतीनं भाषण करायचे. इथं उद्धवजींचा आणि शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबाच्या वरती वाईट वाईट बोलायचं आणि म्हणून इथली कोकणातली या मतदारसंघातली लोक सगळी चिडलेली आहेत. आणि म्हणून याचा हिशेब करायचा ना, अरे बाबांनो या गद्दारांचा हिशेब करायचा ना. गीते साहेब आपले उमेदवार आहेत, त्यांना दाखवून द्यायचंय की हे कोकण हे शिवसेना प्रमुखांच्या विचाराचं आहे, हे कोकण हे शंभर टक्के उद्धवजींच्या पाठीचे आहे आणि शंभर टक्के हे तर शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचाच खासदार या ठिकाणी निवडून येणार आहे. आपल्या सगळ्यांच्या वरती फार मोठी जबाबदारी आहे. या मतदारसंघामध्ये लय परवाच्या दिवशी वेगवेगळी भाषणं केली. भाषणं करत असताना इथला जो नेता आहे रामदास कदम सातत्याने इथं आल्यानंतर हेच त्याला मैदान भेटते. गेल्या सुरुवातीला, गेल्या निवडणुकीला, गेल्या काही दिवसापूर्वी इथं उद्धवजींवरती, आदित्यजींवरती, शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती एवढा वाईट वाईट बोलला, त्याचा राग संपूर्ण मना आपल्या दापोलीकरांच्या. दापोली ही नररत्नाची खाण आहे. दापोली ही वेगळ्या पद्धतीनं संस्कार असलेली ही लोक दापोलीमध्ये आहेत. आणि म्हणून अशा ह्याच्यामध्ये रामदास कदमासारखे गद्दार शिवसेना प्रमुखांच्यावरती बोलतात, इथं वेगळ्या समाजावरती या ठिकाणी बोलतात. आणि म्हणून शिवसेना प्रमुखांच्यावरती बोलत असताना यांची कुठं जीभ त्याच्यामध्ये कुठं त्याच्यामध्ये जिभेला यांच्या कुठं अडथळा आला नाही. आणि मग असं असताना गेल्या सभेमध्ये ज्यांनी रामदास कदमांनी वेगवेगळ्या समाजावरती ते बोलत असताना काही वाक्य त्याच्यामध्ये बोलले. छत्रपती शिवाजी महाराजांचं गुरु, अकरावे गुरु इथे याकूब बाबा दर्गा आहे की इथे आपण त्या याकूब बाबामध्ये सगळं धर्म, हिंदू असेल मुस्लिम असेल, आपण सगळे धर्म आपण त्या याकूब बाबाच्या उरसाला जातो. त्या याकूब बाबांना छत्रपती शिवराय त्याच्यामध्ये गुरु मानत होते. परंतु इथं दोन दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे काही नतनष्ट नेते आज त्यांना इलेक्शनला मतं पाहिजे, काहीतरी बोलायचं म्हणून कुठल्या तरी समाजावरती त्याच्यामध्ये बोलायचं, वाईट वाईट बोलणारे नाव याच्यामध्ये आपण सातत्याने त्यांना त्या ठिकाणी पाहतो. आणि म्हणून हे करत असताना विकासाची कामं, विकासाची कामं काय एका वर्षातच झाली, यापूर्वी काय कामं झाली नाहीत का? विकासाची कामं होत असताना कुणबी भवनाचा मुलुंडचा कुणबी भवन आहे, त्या कुणबी भवनासाठी उद्धवजींचं सरकार होतं, त्या उद्धवजींच्या सरकारमध्येच कुणबी भवनाला त्या ठिकाणी पाच कोटीचा निधी मिळाला आणि उद्घाटन करायला गेले एकनाथ शिंदे. काय संबंध होता एकनाथ शिंदेचा? आणि म्हणून ज्या टायमाला उद्धवजींचं सरकार होतं तेव्हा कुणबी भवनाचा प्रश्न सुटला. सातत्याने या ठिकाणी सांगायचं गीते साहेबांनी कुणबी समाजासाठी काय केलं. अरे होय, या संपूर्ण दापोलीमध्ये, मंडणगडमध्ये, खेडमध्ये, गुहागरमध्ये, पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि आता रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये जेवढी कुणबी भवन आहे ती गीते साहेबांच्या खासदार फंडातले. आणि त्या गीते साहेबांच्या भवनामध्ये हे नालायक रामदास कदम सारखे नेते तिथे जाऊन त्याच्यामध्ये भाषण करतात, ज्यांची सावली आहे ते सावली विसरलेले लोक. आणि म्हणून यांनी काय केलं, त्यांनी काय केलं. आम्ही गीते साहेबांचं आज या ठिकाणी कौतुक करतो. आजही दिवस रात्र आज या ठिकाणी लाईट आपल्याला पाहायला मिळते. गीते साहेब ह्या देशाचे केंद्रीय ऊर्जा मंत्री झाले. केंद्रीय ऊर्जा मंत्री गीते साहेब झाल्यानंतर हा संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी जिल्हा भार नियमन मुक्त, लोड शेडिंग मुक्त या ठिकाणी करण्याचं काम कोणी केलं असेल तर आपले खासदार अनंतजी गीते साहेबांनी केलं.
खेडचा रेल्वे सारखा कोकण रेल्वेचा रेल्वे आली, पंचवीस वर्ष झाली, पण कोकण रेल्वेचा प्रकल्प कधी या ठिकाणी आला नाही. कोकण रेल्वेचं साहित्य बनवण्यासाठी गाडीला लागणाऱ्या मशिनरी बनवण्याचा प्रकल्प कोकण रेल्वे कोणी आणला तर खासदार गीते साहेबांच्या काळामध्ये तो त्या ठिकाणी लोट्यामध्ये आला. आणि मग सातत्याने बोलायचं, अमुकाने काय केलं, तमुकाने केलं, तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं? आम्ही आपण स्वतः काय त्या ठिकाणी करायचं नाही. वाद समाजा समाजामध्ये भांडण लावायचं. तिथं त्या ठिकाणी जरांगे पाटलांना आंदोलन केलं, लगेच रामदास कदमाची स्टेटमेंट, आमच्यामध्ये ओबीसी बेटी रोटी चालत नाही, हे आम्ही ओबीसीच्या विरुद्ध कोर्टामध्ये गेलो. अरे मग ओबीसीच्या विरुद्ध रामदास कदम कोर्टात गेलो म्हणत असेल, मला लाज वाटली पाहिजे इथं भाषण ओबीसीच्या पुढ्यात करायला, लाज वाटली पाहिजे तू आणि तुझ्या पोराला ओबीसीच्या दारात जाऊन मतं मागायला. आणि म्हणून सातत्याने सगळ्या समाजाचा द्वेष करायचा आणि त्याच्यातून आपणच काहीतरी चांगले आहोत, मीच म्हणजे काहीतरी त्याच्यामध्ये काहीतरी मोठं काहीतरी केलंय, मीच काहीतरी करणार आहे, अशा पद्धतीनं सातत्याने इथं वाईट वाईट बोलणारे नेते आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि म्हणून बाबांनो आता निवडणूक आहे. शिवसेना ही उद्धव ठाक बाळासाहेब ठाकरे, शिवसेना ही ठाकरेंची आहे, ही सांगायला कोण काही कोण ज्योतिषी नको आहे ना. शिवसेना कोणाची? शिवसेना ठाकरेंचीच ना. काय विकाव मतदार रामदास कदमाची. आणि म्हणून त्यांनी थोडे दिवस सिम्बॉल घेतला, थोडे घेतलाय, नंतरच्या पुढच्या काळामध्ये हे कोण घेणार कोण विचारणार. सातत्याने रामदास कदम बोलताय की माझ्या मुलाच्या मतदारसंघात, माझ्या मुलाच्या मतदारसंघात तिथं सिटिंग खासदार त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा असताना इथं इथं भाजपचा खासदार येतो कसा, भाजपचा उमेदवार होतो कसा, हे जर रामदास कदम म्हणत असतील तर गुहागरमध्ये जेव्हा निवडणूक झाली विधानसभेची, ते डॉक्टर तात्यासाहेब नातू यांचा चिरंजीव आता विनय नातू होते, मग त्या विनय नातूला पाडलं तेव्हा त्या डॉक्टर नातूंचा मुलगा नव्हता काय, फक्त तुझ्याच पोरा पोराला त्या ठिकाणी हे होतंय. आणि मग त्या विनय नातूच्या सुद्धा भाजपाने विचार केलाय, या रामदास कदमाला हद्दपार करा. भाजपच्या लोकांनी हे केलं. इथं या ठिकाणी एक सुसंस्कृत असला दापोली तालुका, विद्वान आणि चांगला लोक या तालुक्यात या ठिकाणी असे नररत्नाची खाण असला तालुका, इथंच रामदास कदम या ठिकाणी दम देतोय की मी अमुकाला मी मला रामदास कदम म्हणतात, मी काय करेन ते सांगता येत नाही. आणि मग ह्या असली प्रवृत्तीची लोक तो रामदास कदम म्हणतात, पण ते म्हणत असतील तर तू कुठल्या इतर पक्षाला दम देण्यासाठी तुझं काय राजकारण सुरू करतो काय? आणि म्हणून आता आता माझा दम काढायचा असेल, त्याला हद्दपार करायचा असेल तर आपण सगळ्यांनी एक व्हायचं व्हायचं ना, सगळ्यांनी एक करून प्रत्येकानं गावात. मी या ठिकाणी आनंदाला सांगेन, काय काय गावातल्या लोकांनी निर्णय घेतलाय. इथं आता पक्षप्रवेश फार मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेशाला लोक आले. तिकडे या ठिकाणी वर्षा शिर्के असतील आमच्या असो, त्या ठिकाणी मैसोंडे भागात त्यांच्या बाजून दोन चारशे लोक आलेले आहेत. इथून नारगोल हे गाव आहे, त्यांनी त्या गावात शिमग्याची होळी आहे आणि होळीत नारळ ठेवलेला आहे. आम्ही शंभर टक्के नारगोल हे गाव या ठिकाणी उद्धवजींच्या पाठीशी उभं राहतो.
इथं कित्येक गावाचे सरपंच, उपसरपंच त्यांनी सगळा निर्णय घेतलाय. कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी याला घेता येतं. आणि म्हणून विकासाच्या कामाच्या बाबत आज हे सातत्याने या ठिकाणी वल्गना करतायत. आणि म्हणून परवाच्या दिवशी इथं उद्घाटन झालं साहेब, उद्घाटन झालं, भूमिपूजन केलं. इथं चारशे कोटीचं नाव सांगितलं, चारशे कोटीचा अर्धा मंडप भरू शकले नाही, त्याच्यापेक्षा पुढे आपण मंडप नेलाय. जे चारशे कोटीला म्हणजे एक एक चारशे माणसं देखील इथं नव्हती. एक कोटी दिला तर एक माणूस येणं अशा पद्धतीनं खुर्च्या भरल्या गेल्या. पन्नास गाड्या या ठिकाणी एसटीच्या होत्या. आज मी आनंदाने सांगितलं, मी आम्ही गरिबाचे मी आमदार म्हणून या ठिकाणी काम केलं, गरिबी त्या ठिकाणी राहिलो, पण माझी गरिबी या ठिकाणी आज नजरेसमोर या ठिकाणी लोकांच्या दिसते. आणि म्हणून आता त्याला धडा शिकवायची वेळ आलेली. रामदास कदम काय फार मोठं काय नाव नव्हे, परंतु सातत्याने या ठिकाणी स्वतःच्याच पोरासाठी स्वतःच्याच पोरासाठी मुलगा या ठिकाणी सांगतोय की आज काल त्यांनी बाईट दिले की आदित्य ठाकरेंनी वरळीच्या ऐवजी इथून उभं राहू. आदित्य ठाकरे उभं, आदित्य ठाकरे कशाला, मी एकटा बस आहे, मागच्या टायमाला वाचताय तो, मी एकटा बस आहे, आदित्य ठाकरे जर लांबच राहिले. आणि म्हणून मी सगळ्या उद्धवजींना सोडून गेल्यानंतर एक गद्दार हरामखोर गीते साहेबांच्या उपस्थितीमध्ये राज्याचा पहिला माजी आमदार कुणी पक्षप्रवेश केला असेल तर तुमचा आमदार संजय कदम. आणि म्हणून या ठिकाणी आदित्यला हे करतो, काय मतं होती तुझ्याकडे? ब्याऐंशी हजार मतं मला मिळाली, पंच्याण्णव हजार मतं तुला मिळाली, फक्त काटावर पाच झालं तेरा हजार मतं. ती तेरा हजार इथं शिवसेना तुला कुठल्या कुठे घेऊन जाईल है ना? गावाच्या गावा इथं फरमान काय फरमान नाही, सहाशे मतदान झालं तर म्हणजे सहाशे सहाशे मोजून काय किती आहे तुम्हाला? अशी लोक पेटलेली आहेत, लोक चिडलेली आहेत. आणि म्हणून आम्ही वाट बघतोय निवडणूक कशी कधी येते. चुकून ती गीते साहेबांची पहिली आणि पहिली माझी पाहिजे होती है ना? गीते साहेब तुम्हाला जो ना त्याच्या दोघांची सोबत झाली असती ना तर दोघांनी ज्याला नेऊन बुडवला. काय सांगितलं रामदास कदम तटकरे, सुनील तटकरे ना, सुनील तटकरे सांगितलं लोट्याच्या मीटिंग मध्ये, सभेमध्ये की दोन हजार एकोण दोन हजार चौदाला अनंत गीते दोन हजारांना निवडून आले. दोन हजारांना अनंत गीते जेव्हा निवडून आले तेव्हा मी पाठीमागं पुढं, पहिल्या फेरीत पुढं, पाठच्या फेरीत पुढं, मागं मागं राहून आम्ही शेवटला दोन हजारांना पडलो. पण आता रामदास कदम त्यावेळेस गीते साहेबांसोबत होते म्हणून गीते साहेब जिंकले. आता हे तटकरे अभ्यासपूर्वक भाषण ना, मी याचं भाषण ऐकलं आणि अभ्यास पण ऐकला, त्याला माहिती नाही की दोन हजार चौदाला रामदास कदम चौकशीचा प्रचार करत होता, करत होता की नाही?
आणि त्यानेच उमेदवार त्याच्या रमेश कदमच्या नावाचा उमेदवार दिला होता. बरं, कपाशीचा प्रचार केला तर रामदास कदमला ह्या मतदारसंघामध्ये मतं किती मिळाली किती साहेब? या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये रामदास कदमांना सात हजार आठशे मतं मिळाली कपाशीला. किती? सात हजार आठशे. आणि त्या सात हजार आठशे पैकी पाच हजार मनसेची, म्हणजे राहिली किती? रामदास कदम दोन हजार आठशेचाच फक्त. आणि तो आम्हाला सभेचा चॅलेंज देतो, सभा उद्धवजींनी घेऊन दाखवावी. दोन हजार आठशे त्याची आणि नोटाची मतं किती? नोटाला मतं साडेचार हजार, रामदास कदमाला मतं दोन हजार आठशे, मनसेची पाच हजार, अशी मिळून सगळी सात हजार आठशे झाली. आणि गीते साहेबांना या ठिकाणी दोन हजार चौदाला साडेसतरा हजारचं मताधिक्य शिवसैनिकांनी दिलं. किती? साडेसतरा हजार. आता त्या दोन हजार एकोणीसला निवडणूक पुन्हा झाली, याच गीते साहेबांबरोबर हा रामदास कदम आला, साडेसतरा हजारच्या मताधिक्य. याचा कॅबिनेट मंत्री, पर्यावरण मंत्री, पैसा चोर चोर चोरलेला पोरगा सोबतीला युवा सेनेचा चोर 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 कमिटी, चोर कमिटी, कुठली कमिटी? चोर कमिटी, चोर कमिटीचा नेता. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी सगळी ताकद लावली. गीते साहेबांना हा रामदास कदम सोबत नव्हता, सतरा हजार पाचशे मतं अधिक्य दिली होती. आणि सोबत रामदास कदम दोन हजार एकोणीस साला मंत्री घेऊन गीते साहेबांची मतं कमी झाली आणि त्याच्यामध्ये पंधराशे मतं कमी, सोळा सोळा हजार मतं फक्त मिळाली. आणि म्हणून मी परवा पण सांगितलंय की बरं झालं रामदास कदम माझ्या सोबत गीतेनं गीतेनं तटकरेने रामदास कदम मला सोबत घेतलंय, कारण तटकरे सोबत रामदास कदम आता गेलेले आहे. अनंत गीते सोबत दोन हजार चौदाला रामदास कदम नव्हता, तेव्हा गीते साहेब निवडून आले. आणि दोन हजार एकोणीसला गीते अनंत गीतेसोबत रामदास कदम गेला, गीते साहेबांचा पराभव झाला. आता दोन हजार तेवीस आहे, आता गीते रामदास कदम आणि तटकरेची युती झाले. आता तटकरे समजून घ्यावा की पराभव होणारा माणूस रामदास कदम तुझ्या सोबत, आता गीते साहेबांसोबत आम्ही आहे. नाही निकालाच्या याचा येड काढलं तर नाव होतं. आणि म्हणून याच्याकडे दलाल झालेले आहे, याच्या पगाराचे पण नोकर आहेत, ते पण म्हणतात आमचा बीबीएम होऊ दे, कार्पेट होऊ दे, शिलकोट होऊ दे, की आम्ही याचा आटपली सगळे, आम्ही मूळचे शिवसैनिकच आहोत. आणि म्हणून याला झोप लागत नाही, म्हणून वायफळ बोलून याला शिवाय दे, त्याला शिवाय दे, या पक्षाला बघून घे, त्या पक्षाला बघून घे. याला पण बघायचंय ना, बघायचं का नाही? बघायचं असेल तर उद्या निवडणूक झाली की आपण दाखवून द्यायचंय की ह्याला बघताना कशा पद्धतीने लोक बघणार. आणि म्हणून आता इथं मी सगळ्याच गोष्टी बोलत असताना विकासाच्या दृष्टीनं मी सुद्धा आमदार होतो, त्याच्या अगोदर सुद्धा आमदार होते, हे सगळे जण आता आम्ही आमदार असताना सुद्धा कधी आमच्याकडे का फार का मोठा पोलीस बंदोबस्त नाही असं नाही. आता ह्या ठिकाणी दापोलीमध्ये शिमगा आला, देवळांच्या मध्ये चोऱ्या होतात, देवळामधल्या दानपेट्या फोडल्या जातात आणि मग पोलीस स्टेशनमध्ये कोण आमचे गावकरी गेले, अहो गावातल्या देवाची चोरी झाली, देवाची दानपेटी फुटले, फिर्याद घेऊन त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला लोक गेली तर त्या ठिकाणी सांगितलं जाते पोलीस स्टेशनमधनं आमच्याकडे पोलीस नाहीत, आमच्याकडे पोलीस आल्यानंतर तुमच्या त्या ठिकाणी चोरीचा तपास लावू. लोक विचारतात पोलीस गेले कुठं, तर त्या बाप बेट्याकडे गेले, दोघांकडे दोन दोन गाड्या देऊन पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. म्हणून येतील कधी, हे जेव्हा कधी मुंबईला जातील त्याच्यानंतर आल्यानंतर आम्ही तुमच्या गावाचा चोर पकडाले. हे गावातल्या देवाचा चोर पकडायला सुद्धा पोलिसांची ही परिस्थिती. ही परिस्थिती कशी, या ह्या ज्यांनी चोऱ्या खोक्या घेतले, ज्यांच्याकडे भरपूर त्याच्यामध्ये चोऱ्या करून पैसे नेले, चोरांची राखण करायला यांच्याकडे पोलीस आहेत, पण देवाची सेवा करायला राखण करायला देवाचं सोनं शोधून आणायला या ठिकाणी पोलीस नाही. आणि म्हणून ही परिस्थिती या चोरांनी या ठिकाणी तयार करून ठेवलेली आहे. आणि सांगतात कायदा आणि सुव्यवस्था आम्ही त्या ठिकाणी करतो. इथे या ठिकाणी पोलीस बांधव आहेत सगळे, काय काय तिथले या ठिकाणी काय काय प्रशासन आहे, एवढं त्यांच्या दारी गेलेलं आहे की या प्रशासनामध्ये आम या ठिकाणी पोलीस पाटील भरती झाली. पोलीस पाटील भरतीमध्ये तरुण पोरं सगळी त्या ठिकाणी परीक्षेला बसली होती. परीक्षेला बसलेली पोरं पास झाली, लेखी परीक्षा निकाल सुद्धा या प्रांत अधिकाऱ्याने लावला आणि त्याच्यामध्ये त्याला पास केलं. तोंडी परीक्षा घेतली या प्रांत अधिकाऱ्याने आणि प्रांत अधिकारी तोंडी परीक्षा घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये आपलीच पोरं पास झाली आणि पास झालेले पोरांचा निकाल लावला. आता फक्त ऑर्डर द्यायची, ऑर्डर दिल्यानंतर आपली पोरं पास झाली आणि ऑर्डर द्यायच्या टायमाला याच प्रशासनाने या ठिकाणी या नालायक लोकांचं ऐकून आपली तरुण पोरं, हुशार पोरं त्या ठिकाणी नापास केली आणि नको ती पोरं त्या ठिकाणी पास. आपण ते लोक कोर्टात गेले आणि प्रशासनाने सांगतं आमच्यावरती दबाव आहे, आम्ही त्याच्यामध्ये कोर्टात जाणार आहोत, तुम्ही कोर्टात जा. मग दबावाखाली येऊन जर या ठिकाणी काम करत असेल तर नेमकं सरकार म्हणून करतंय काय? इथे या ठिकाणी रामदास कदम या ठिकाणी मी परवा एक उदाहरण जाताना सांगेल, या दापोलीमध्ये या दापोलीमध्ये रामदास कदम यांचे सख्खे भाऊ सदानंद कदम यांनी साई रिसॉर्ट इथे दापोलीमध्ये बांधलं. तर त्या साई रिसॉर्ट या ठिकाणी बांधल्यानंतर या साई रिसॉर्टची चौकशी त्या किरीट सोमय्याला इकडे दापोलीत आणलं आणि या रामदास कदम या ठिकाणी किरीट सोमय्याला पुढे करून ही दापोली आपली सदुसष्ट रिसॉर्ट या ठिकाणी बंद पाडण्याचे महापाप, बेरोजगारी वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते रामदास कदम. पहिला रामदास कदम मी असं केलंच नाही असं म्हणत होतं, परंतु त्याच्या दुर्दैवानं ते जे काय ज्याच्याशी त्या किरीट सोमय्याशी संभाषण करत होता त्याचा एक दलाल म्हणून ते कर्वे म्हणून या ठिकाणी माहितीच्या अधिकार असलेला तो कार्यकर्ता, त्याला सोबत घेऊन माहितीच्या अधिकारामध्ये इथे हॉटेल व्यावसायिक असतील, इथे धंदेवाले असतील, त्यांना अडचणीत कसं आणता येईल आणि ती किरीट सोमय्याची मदत घेऊन त्या ठिकाणी करत असताना आपण सगळ्यांनी पाहिले आणि त्याच्या काही क्लिप व्हिडिओ आणि काही पुरावे आम्हाला मिळाले. मी ते संपूर्ण मीडिया समोर ते पुरावे दिले. मीडिया समोर पुरावे दिल्यानंतर हाच रामदास कदम सगळ्यांना सांगत होता, संजय कदम खोटा बोलतोय, हे सगळं माझ्या बाबत हे षडयंत्र आहे, हे सगळं चूक आहे. आणि नंतर थोड्या दिवसानं हाच रामदास कदम बोला, होय मी बोललो, मी केला. हे सगळं आपण दापोलीला सगळ्या लोकांनी ऐकलं. आणि मग त्याच्या हे करताना त्याचा स्वतः सख्खा भाऊ सदानंद कदम त्याला नेऊन जेलमध्ये टाकलं. जे स्वतः सख्ख्या भावाचे होत नाही, जे उद्धवजी ठाकरेचे त्या ठिकाणी होते, शिवसेना प्रमुखाचे होत नाहीत, तर तुमचे आमचे होतील काय? आणि म्हणून या गद्दारांना या ठिकाणी आपल्याला धडा शिकवला. आणि भावाने मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण आला. सगळंच आता साहेब अजून अर्धा पाऊण तास हे सगळं भरून जाईल. एवढ्या मोठ्या संख्येला तुम्ही आल्याबद्दल तुमचं सगळ्यांना धन्यवाद. कधीही तुम्ही या ठिकाणी हाक मारा, रात्रीचा दिवस करून या ठिकाणी तुमच्या ताकदीला असता, तुमच्या कधी त्या तुमच्या आजारपणात असेल, तुमच्या प्रसंगात असेल, हा संजय कदम चोवीस तास तुमच्या पाठीशी उभा राहील असे शब्द मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. एकदा एक जोरदार आपण घोषणा या ठिकाणी देऊया. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा, आवाज कुणाचा? उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. आवाज जरा कमी होते, अजून एकदा जोरात. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, गीते साहेब तुम आगे बढ़ो, संजय राऊत तुम आगे बढ़ो. आवाज कुणाचा? धन्यवाद. या ठिकाणी काही क्षणातच शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे आता मनोगत या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आपल्या इथे येत आहेत. काही क्षणातच आपल्यासमोर सुषमाताई अंधारे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. तोपर्यंत या ठिकाणी जे सर्व बाहेर शिवसैनिक उभे आहेत त्यांनी आतमध्ये येऊन या ठिकाणी बसावं. आम्हाला माहिती आहे सभा मंडप कमी पडतंय. गीते साहेब, काही लोकांनी आपल्याला आव्हान दिलेलं, परंतु या ठिकाणी आपल्याला दुसरं मंडप टाकलं असतं तेही भरलं असतं. एवढी ताकद या ठिकाणी निष्ठावंत शिवसैनिकांची आहे. त्याच्यामुळे शिवसैनिकांना, विशेषतः निष्ठावंत शिवसैनिकांना आव्हान देण्याची या ठिकाणी गरज नाही. बऱ्याच या ठिकाणी आज रमजान आहे, आमचे मुस्लिम बांधव देखील या ठिकाणी आज बऱ्याच अंशाने या ठिकाणी येत आहेत. रमजानात सुद्धा या ठिकाणी उद्धवजींच्या पाठीशी या ठिकाणी राहण्यासाठी मुस्लिम समाज देखील या ठिकाणी आलेला आहे. त्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि या ठिकाणी दापोली विधानसभा संपर्क प्रमुख, महिला संपर्क प्रमुख सन्माननीय महाडिक मॅडम या ठिकाणी एक गर्जना देत आहेत, त्यांना आपण प्रतिसाद देऊया.
गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुला वंतास, सिंहासनाधीश्वर, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी संस्थापक महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी. अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश जन्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदू धर्मरक्षक, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा? तमाम शिवसैनिकांचे कुटुंब प्रमुख, आधारस्तंभ, गोरगरीब शेतकऱ्यांचे कैवारी, अख्ख्या महाराष्ट्रात यांचा बोलबाला, विरोधक गद्दार, त्यांना चारी म्हणतात चीत केलं, शिवसेना पक्ष प्रमुख सन्माननीय उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांचा, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांचा, अनंत गीते साहेबांचा, संजय राऊत साहेबांचा आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद जिंदाबाद.
धन्यवाद. या ठिकाणी सुषमाताईंचं या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालंय. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. महाराष्ट्रामध्ये ज्यांची तोफ धडाडते, उद्धवजींच्या पाठीशी खंबीर पाहणारं नेतृत्व. मी सुषमाताईंना विनंती करतो की आपले विचार या ऐकण्यासाठी या ठिकाणी दापोलीकर उत्सुक आहेत. आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करून या ठिकाणी आपण संबोधित करावं. सन्मान्य सुषमाताई, एकदा जोरदार टाळ्यांनी आपण सुषमाताईंचं या ठिकाणी स्वागत करूया.